नमस्कार माझं नाव मेघा आनंद कामथे मी गेली सोळा वर्षांपासून सासवड आणि जेजुरी यासारख्या ठिकाणी सनबीम कॉम्प्युटर्स नावाने प्रशिक्षण देत आहे आमची प्रशिक्षण संस्था आहे ज्याच्यामध्ये आम्ही विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या प्रकारचं ट्रेनिंग देतो जसं की ॲबॅकस आणि आता नॅशनल एज्युकेशन पॉलिसीमध्ये जे चेंजेस झालेले आहेत त्याच्यानुसार आम्ही आमच्या शिक्षणात देखील चेंजेस केलेले आहेत आणि यानुसार आम्ही विद्यार्थ्यांना रोबोटिक्स कोडिंग आर्टिफिशियल इंटेलिजन्स एरो मॉडेलिंग रॉकेटरी सायबर सिक्युरिटी वैदिक मॅथ्स यासारख्या विविध विषयांचे प्रशिक्षण देतो यामध्ये आमचा रिझल्ट खूप छान असून आमचे विद्यार्थी रिजनल लेवल करून स्टेट लेवल आणि नॅशनल लेवलवर राज्यामध्ये पूर्ण सम... आपल्या माथा शब्दांमधून हो आरंभूया सोहळ्याचीही गाथा सर्व शाळांचे आदर्श आणि मान्य प्राचार्य आदरणीय शिक्षक बंद आणि ज्यांच्या उपस्थितीमुळे हा कार्यक्रम यशस्वी होतो आहे असा सर्व पालकवर्ग आणि विद्यार्थी यांचे मी मनापासून हार्दिक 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 स्वागत करते आपल्या संस्कृतीमध्ये देवाला अनन्यसाधारण महत्व आहे आणि म्हणूनच प्रत्येक शुभप्रसंगी आपण देवाला साक्षी ठेवूनच तो कार्यक्रम साजरा करतो आणि आज देखील आपण आपल्या कार्यक्रमाची सुरुवात देवाला साक्षी ठेवून म्हणजेच गणेश पूजन करून करणार आहोत आणि गणपती पूजन करण्यासाठी मी आज उपस्थित असलेले कार्यक्रमाचे संयोजक मान्य श्री आनंद शिवाजी कांबळे जमलेला शिक्षक वृंद आदरणीय प्राचार्य या सर्वांना विनंती करते की कृपया आपण स्टेजवर यावे पुरंदर हायस्कूल सासवड येथील हिले सर यांनी देखील कृपया स्टेजवर यावे कृपया सहशिक्षिका माननीय सौ सय्यद मॅडम यांनी देखील कृपया स्टेजवर यावे करतात तीन मिनिटांमध्ये शंभर गणित सोडवतात मग हे कसं काय शक्य आहे जर आपल्या आप मुलाला सांगितलं तर तो, तो सोडवेल का हो अजिबात नाही सोडवणारच नाही जो मुलगा अभ्यागस मध्ये नाही तो कधीही एवढ्या कमी वेळामध्ये गणित सोडवू शकत नाही मग ही मुलं नक्की काय करतात की त्याच्यामुळे एवढं फास्ट कॅल्क्युलेशन करतात तर ते आगतच करतात तर आगतच म्हणजे काय असतं तर आपली छोटीशी माण्याची वाटे असते बघा पहिले आपण लहानपणी वापरायचो मी देखील तेच वापरून नोटी झाले ज्याच्यावर आम्ही गणिती कॅल्क्युलेशन केले तर तशीच एक मण्याची पाटी या मुलांना दिली जाते फक्त छोटी असते ज्याच्यामध्ये फक्त मणीच असतात पाठी नसते मग त्याच्यावर आम्ही मुलांना कॅल्क्युलेशन करायला शिकवतो आता याचा फायदा काय होतो गणित सुधारत का तर हो सुधारत पण हा गणिताचा क्लास नाही अभ्यागस हा गणिताचा क्लास नाही अभ्यागस हा ब्रेन डेव्हलपमेंट म्हणजेच बुद्धीच्या विकासाचा क्लास आहे हा केल्यानंतर मुलांची बुद्धिमत्ता वाढते आता बुद्धिमत्ता वाढते मग तुम्ही म्हणाल मॅडम बुद्धिमत्ता वाटते मग आम्ही मान्य करायचं का वाटते कशी कळणार कशी तर कशी कळणार मी सांगते आता जर तुम्ही दुकानात गेले आणि जर तुम्ही दोन किलो बहू दे तर तुम्हाला माहिती नाही दोन किलो दिलं कारण तुम्ही ते मोजले बरोबर त्याच पद्धतीने इथे विद्यार्थ्यांनी देखील बुद्धिमत्ता वाढलेली आहे का नाही हे चेक करण्यासाठी आपण काही मोजमा ठरवलेली आहे

Forty eight less seven and two and six. Twenty six less five and eight less seven and two. Forty nine less five less two less twenty. Answer ninety three. Thirty six less fifty eight. Answer? Thirty three add eighty one add seventy five less thirty. आज आज अपन आश्वासन तो एक आपने सुनने से हम स्टेटिवी देख करना तारकपुर पर तेरे बोल आ गया बोल सबसे ज़्यादा ये वो मीडिया तेरे में सुनता सारे तेरे निजी किसी और एक समस्त वाले स्कीश करके मैं अपन

ne dimel ezgour un maji